नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर अप्रतिम असे मराठी भाषण. चला तर मग पाहूयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान लिहिले भारताचे संविधान, अशी भीमरावांची शान लिहिले भारताचे संविधान. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. आज मी माणसाला माणूसपण मिळवून देणाऱ्या एका अलौकिक व्यक्तिमत्वाबद्दल माझे मनोगत व्यक्त करणार आहे. असे व्यक्तिमत्व म्हणजेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान विचारवंत व दीनदलितांचे कैवारी होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच खूप हुशार व महत्त्वाकांक्षी होते. ते शालेय जीवनात अठरा तास अभ्यास करत असत. त्यांनी डॉक्टरेट व बॅरिस्टर अशा उच्च पदव्या प्राप्त केल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माणसाला माणूसपण मिळवून देणारे अलौकिक व्यक्तिमत्व होते. त्यांनी दलितांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अनेक सत्याग्रह केले. ते जीवनभर गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर, शोषित व दलितांच्या हक्कासाठी लढले. त्यांनी अस्पृश्यतेविरुद्ध मोठा लढा दिला. आपल्या बांधवांना त्यांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा संदेश दिला. तसेच त्यांनी मूकनायक, बहिष्कृत भारत व समता यासारखी वृत्तपत्र सुरू करून समाजप्रबोधन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी आपल्या लक्षावधी अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांनी विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे निर्माते असेही म्हणतात.
दुर्दैवाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. सन एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांना मरणोत्तर भारतरत्न या उ सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या सर्वांसाठी आदर्श आहेत. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय भीम. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.